नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Sushma Karande या. आज भरपूर दिवसातनं व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही म्हणाल हा कुठला व्हिडिओ आहे, तर हा आमच्या शेतातला व्हिडिओ आहे. हे बघा, इथे पण केळी आलेली आहेत. या सगळ्या केळीची झाडं आहेत. हे सर्व बहुतेक सर्व झाडांना केळे आले. ते बघा, इथं पण बघू शकता, तिकडं आतमध्ये पण आहेत, इकडं पण आहे. आणि हे बघा, लॉकडाऊनमध्ये आम्ही नारळाचं झाड लावलेलं, ते एवढं मोठं आलेलं आहे. हे बघा, इकडं पण केळी आलेली आहेत. हे आंब्याचं झाड पण लॉकडाऊनमध्येच लावलेलं. हा एक नारळ लॉकडाऊनमध्ये लावलेला, भरपूर मोठा झाला आहे. इकडं पण भरपूर केळी आहेत. ही काय वैरण आहे, काय म्हणायचं त्याला काय माहिती, वैरणच आहे ज्वारीची. इकडं पण केळी आलेली आहेत भरपूर, पण आम्ही खायला नसतो कधीच. इकडं मक्का लावलेली, तिकडं ऊस आहे तो शेजाऱ्यांचा. ही मक्का वाळली का पाणी भरलेलं रानात, त्यामुळं ही अशी जळून गेली पूर्ण. वरती तलाव आहे, मधीच्या पावसानं पूर्ण पाणी शेतात शिरलेलं. इकडं चिंचेचं झाड आहे, तिकडं आमची सुनबाई आणि मुलगा आहे. भेटली? एक पण नाही भेटलं.
दोन गावले बघा.
हे बघा, इकडे सीताफळाची झाडं आहेत, पण आम्ही खायला नसतो, खायला दुसरीच असतात. वरती भरपूर आहेत अजून. चला तुम्हाला दाखवते.
बरं
हाय हाय, इथं पण केळी लावलेत वाटतं,
बरं की त्याला
अजूनही येलेल्या नाहीत. हे चिंचेचं झाड आहे, आंबट चिंच. कसली चिंच होय साक्षी?
आंबट चिंच.
आंबट चिंचच ना.
हा.
इकडं पण केळी आहेत, लई गर्दी गर्दी केली.
हा,
आंब्याचं झाड, हे रानभेंडी नाही, देशी भेंडी, देशी भेंडी, देशी भेंडी.
देशी भेंडी,
आणि काय काय लावलंय?
बघितलंस का रान?
हो हो, बघितले ना.
देशी भेंडी, मिरच्या, कारले, कारले येते बघ.
हां, कुठे कारले, कुठे आहे? हे बघा, हे मिरचीचं झाड आहे.
हो.
हे बघा सफेद कारलं आमच्या सुनबाईने तोडलं. आ आमच्या सुनबाईनं कारलं तोडलं, आता सुनबाईला मारलं पाहिजे चांगलं, आहे का नाही सांगा. नीट बघून घ्या सुनबाईचा चेहरा. हे इकडं भेंडीच आहे आणि ही काय घेवडा पावटा, हे एकच भेटलं मला बघा, एवढं मोठं भेटलेलं आहे. हे पिकल उद्यापर्यंत. काय झालं?
वाट बघत बसा, पिकल ती.
ही पिकणार नाही का सांगा?
पिकले पिकतंय.
नाही कच्चं आहे पण उद्यापर्यंत पिकल की.
चिंच दाखवाय.
हा काढली का? हे बघा चिंच, हे बघा ननंदबाई आहेत. हाय करा की.
हाय.
हां असं करायचं असतं. इथं पण सीताफळ आहे. थांबा इथली तोडू आधी, ह्या झाडाची तोडू या.
ठीक आहे. असले बारकी तोडायची नाही तुला काय
त्यांनी
हे बघा इथं एक झाड आहे सीताफळाची, तर हे सीताफळं लागलेली आहेत. ही सगळी आमची झाडं आहेत आणि इकडे भरपूर आहेत तिकडं अंगणात, तिथलं पण दाखवते तुम्हाला. आधी हे तोडते कारण की आम्ही कधी तरच येतो, तर पुरेपूर फायदा घेतला पाहिजे असं मला वाटतं.
हो, घेतला पाहिजे.
हा तोडू का गं?
हा नाही नाही हे शिरा अशा.
हे बघ ना, हे वालं बघ ना, ह्याला आलंय ना असं. पळाई कुठं लागलीस? जेवढं आहे तेवढं तोडून घे. इकडं पण आहेत बघ,
हा, हे झालं, हे जरा.
हे पण झाले ना.
हे जरा बघ. हा, झाले.
आता आम्ही पिशव्या भरून भरून घेऊन जाणार. हे पण बघ, ती वरती पण बघ. अरे ठप्पा मोडू नको, आपली वाट लागल. हे तुटले, हे पिकलंय का? हे पिकल का? मग आमच्या साक्षीला सगळं समजतं.
नाही.
नाही नाही का? मग नको, जाऊ दे, नको त्याचं, नको आपल्याला उगाच.
होय.
आता दुसऱ्या झाडांचे दाखवतो तुम्हाला. बाबा पडलो असतो. इथं राहतात माझी साडी आवरता आवरता.
दोन घ्यायची बारकी चुकली.
झिपुकली हो का बघा, आई म्हणते झिपुकली घ्या की. हे असलं रान गवत आलंय सगळं.
हो का इथं आणि
इथं पण आहे, पण इथं अडचण आहे, नाही जाऊ शकत. ह्याला पण, ह्या सीताफळाला पण भरपूर आहेत बघा.
थांबा, तोडतोय जरा.
गवतात कुठं जाणार, नको राहू दे, एवढ्या एका सीताफळासाठी काही गरज नाही. इथं पण आहेत भरपूर, ह्याला आहेत बघ भरपूर, पण इकडं पण अडचण आहे, कसं जायला.
हा, नाही अडचण, इकडे झाली.
हे हे तोडूया, हे मोठं.
हा, 2 मिनिट. हा, होय, जरा जरा.
हे पिकलंय का? हे पिकल का?
ही ह्यांच्या सुषमा काकी.
सुषमा काकीचं म्हणजे नावं टाकलीस काय ग?
नाही, आई. <laughs>
नव्हे, ही पिकल ना?
घे पिकते. काय नाही.
हे बघा किती मोठं आहे.
हो घ्या, हो घ्या.
सासूबाईंना दाखव की.
ही
सासूबाईंना का?
हा.
काय? हा, कुठं काय?
हा ती म्हणते सासूबाईंना दाखवा की. सासूबाईंना पण दाखव.
जेवढी सीताफळ असतील तेवढी 50-50 करायचे आहेत.
बोल लवकर.
तुमची ना आमची म्हणायचं नाही. एक तुला एक मला.
होय होय.
कुठं लागलं?
तिथं मोठं आहे ग, तिथं वरती बघू शकता. इथं पण किती सीताफळ आहेत,
कुठं आहे?
बरं राहू दे, राहू दे. बरं ह्याला मारायचं.
पण एवढ्या आतमध्ये कसं जाणार ना, नको जाऊ, राहू दे.
हो.
एक सीताफळ. ही वायरच भीती वाटते बरं. ही ही हे ग, हे पिकल का?
हा होय.
काढ.
कुठलं हे?
हा ते खालचं.
नाही ना नाही. हम्म.
हे वाला घे, हे वाला घे, हे हे हे
नको, खाल्लेलं आहे.
मग नको. इथं आत आहे ती, पलीकड नकोस, तिकडून हा जातीत ना. बघा साक्षी गेली आतमध्ये. अटॅक, सीताफळावर अटॅक चालू आहे आमच्यात. हा इकडं वरती पण आहे बघ मोठं, तुझ्या डोक्यावर पण दोन आहेत बघ मोठे.
माझ्या
पलीकड ते हात आता तोडलंच ना त्या बाजूला. हा ते त्याच्यावर
कोणी उघडी ठेवले कोणा?
मीच ठेवलाय, वास येतोय जास्त.
काय ग, हे जरा धरावं आई.
लय कच्ची तोडून पिवळे पिवळे झाले.
हे तोडायचंय का?
हा ते मोठं, हा ते त्याच्या तुझ्या डोक्याजवळ आहे काय बघ मग. चला
दादा, हो निकी दादा, तुला म्हणलं ना अगं पण करू नको, पडतंय बाबा.
नाही येत
हा
हे झाड.
झाडा चढू का म्हणतो.
होय.
हे बघा, बघू शकता सीताफळ सीताफळ आहेत.
पण साक्षीच म्हणते वे.
हा वर जाऊ.
जिकडे बघल तिकडे सीताफळ, पण खायला एक पण मिळत नाही. हे कशाला चढतोय झाडावर? सागर पडायचंय का?
चिंचा तोडले.
काय तिथे दोन आहेत.
सागर पडशील ना.
नको रे बाबा,
आता खुया लागत आहे. नाही आवडते.
बास बाबा बास झाले तेवढी पोट
काय धोंडा केला काय?
बास झाली.
लगेच लेकरं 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 अरे पडून जातो ना. उद्धार येत ना का?
हा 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 हे बघा सीताफळ सीताफळ सीताफळ.
बघा इकडं मोठी.
वर आहे तिले.
आहे तू वर शेंड्याला. मला चढा येते झालं. मोडते ठप्प.
जा. मुडी दे. हाय ती वर आहे ती म्हणत्या.
तुम्ही काय सगळं सीताफळ
खायला नाही ती नाही दाखवू द्या की तरी बयान.
दावा दावा.
हां, हे धरा.
खावा घे, खायला काय नको म्हणले का?
हे धरा. चला आता बास करतो.
आजी, हे पिकलेलं आहे का?
ही पण पिकल ना? हे पण पिकल ना?
नाही बाया, हे कच्चं आहे ते.
हे पण पिकल ना?
नाही नाही, अजून कलर यायला लागतोय.
असं पाहिजे असं.
लय असं लय पिवळा व्हायला लागतंय.
हिरवं पाहिजे का?
हे हे पण आहे हे जरा पिवळं झालं, हे कच्चं आहे.
हे बघा किती खाली जमिनी लगत आहे, तरी पण सीताफळ आणि
हे पण कच्चंच आहे असं नाही.
पुन्हा लावायचं होतं की कसं.
झाडं लवकडलेली आहेत. मला थोडीशी दे बघूया चिंच. आहा.
पाणी सुटायला सासू आहे तोंडाला.
ती दे मस्त.
हे पण कसं आहे.
या चिंच खायला तुम्ही पण.
हे तिथं वर एक आहे ते.
मला आत्ता खायचं होतं सीताफळ, पण पिकलेलंच नाही, काय करणार?
हाय की पिकलेली होती की.
मग
ते तुमच्या हाताला येईल का?
नाही बाबा पडते.
हो.
लय आंबट लागली माझ्या हाताला, कसं येईल एवढी उंच आहे का मी?
नाही जरा हे केलास तरी येत तर खाली.
चला तर भेटूया. तुम्हाला हा आमच्या गावाकडचा व्हिडीओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
तिकडे दाखवा चिंच.
हे आमची गाय आणि गायचं पिल्लो. हे आमची साक्षी बघा चिंच कशी खाते.
सोन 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 ना खाते म्हणा. आणि इकडं सासून बघायला.
चला तर मग भेटूया मग लवकरच.